हॅलो, पिंपळेश्वर युवक संघटनेचे कार्यकर्ते शरद शिंदे, वैभव वाघ, बाबू शिंदे, तुमच्या मागे जी पब्लिक आहे ती फाटीच्या मागे घ्या. घ्या पाठीच्या मागे. आज बाजार तुम्ही आले ना पुढं दुपार डोक्यावर बसतेली. घ्या पाठीमागं. ए जा मागं, पाट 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 तिथं शरदची माणसं त्या फाटीच्या मागे घ्या. वाय कुणाला पुढे येऊ नका, सगळी मागे घ्या. तारा दिवायचं नाही, घ्या मागे सगळी. या आखाड्याला शिस्त लावा, पब्लिक अजिबात पुढे येऊन देऊ नका.
आता या ठिकाणी सुंदर अशी सामन्यात गाडी उतरली, नंद्या आणि नंद्याची गाडी. सुंदर अशी गाडी आणली राजू ड्रायव्हर पलूसकरांनी. त्याबद्दल बघा जी सुंदर अशी गाडी पळाली नंद्या आणि नंद्याची गाडी. या नंद्या बैलाचे मालक डॉक्टर कालिदास पाटोळे आणि डॉक्टर प्रकाश बोराटे यांच्याकडून राजू ड्रायव्हरसाठी 500 रुपयाचं ऑनलाईन बक्षीस आलेलं आहे.
कल्पेश स्टेज पशी कल्पेश जावीर.
सोडा एकटी सोडा. अरे वळवा बैलगाडी मालक, गाड्या वळवा. एक वाजून गेला, सगळे गट व्हायला पाहिजे होते 1 वाजता.
दोघा काय झाले, गाडी उभी राहणार का ती?
आणि लक्षात घ्या, मैदान संत गतीने चाललं. इथून पुढे ड्रायव्हर सारे अजिबात मैदान थांबवलं जाणार नाही. गटा पाठोपाठ गट असेल ड्रायव्हर या ठिकाणी ऍडजस्ट करा, कारण 1 वाजलाय. दिवस 5 नाही, 5:15 दिवस मावळतो, 6ला अंधार पडतोय. 5ला फायनल घ्यायचंय, उजेडात घराकडे माणसाला घालवायचंय. आणि झेंडवाले ड्रायव्हर नसला मैदान थांबवू नका. जेवढ्या गाड्या उभ्या राहतात तेवढ्याच गाड्या सोडा आणि हलक्यात घेऊ नका, लाड करू नका. खांद्या भेटला परत या ठिकाणी काय करतात ते सांगायची गरज आपल्याला नाही. त्यामुळे लाड करू नका, गाड्या पटपट सोडा आणि गती घ्या. 1 वाजला तरी आताच्या या ठिकाणी या मैदानातला एकटी सुटतोय. अजून अर्धा मैदान शिल्लक आहे. 49 गट आहे, त्यानंतर सेमी आणि त्यानंतर फायनल. आताची 30 म्हणजे अर्धा मैदान झालंय. गड्यात वाजले ती 1. अचानक काय होणार नाही, लाड करू नका, सोडा गाड्या सोडा. आणि बैलगाडी मालकांनी सुद्धा समजून घ्या, रोज मैदान आपण खेळताय.
सोडा गाड्या सोडा. गोट्यात निघाला निघू द्या, तसाच निघू द्या. त्याच्यासाठी अर्धा एक एक तास मैदान थांबवून नाही चालणार. वळवा गाड्या वळवा, गाड्या वळवा म्हणवलंय म्हणल्याशिवाय वळवायच्याच नाहीत का? सगळंच आम्ही सांगायचं, मग तुम्ही नक्की करणार काय? या गाड्या वळवा, गाड्या उभ्या करा. आणि 38 वाले गाड्या झुपलेत का? 38 वाले 32 ते 38 तयार आहे. 32 ते 38 7 गटाचे बैलगाडी मालक. 5 मिनिटाचा टायमिंग आहे तुम्हाला. भोंगाला गाड्या सुटल्या, गाड्या सुटल्या. गाडी क्रमांक या मैदानातला 31 सुटला आणि 31 मध्ये सुरत चालू आहे. गेल्या वर्षीचा एक नंबरचा मानकरी निसर्गावर कात्रजकरांचा सुंदर पळतोय. सुंदर अशी गाडी पळते, सुंदर आणि कोपरगावच्या एक नंबरचा मानकरी हरण्या. हरण्याला सुंदरचा साथ, सुंदर अशा गाडीचा सुंदर असा ड्रायव्हर आहे दिलीप ड्रायव्हर शिरस वस्तीकर.
येऊ द्या 35 ते 38 येऊ द्या. चला पाय उचला.
गाडी क्रमांक 31 चा निकाल आहे. आज क्रमांक 4 धावलेली गाडी ओंकार फोटो खटाव या गाडीचा एक नंबरला विजय गाडी मालकाचा दिलीप नानाचा हार्दिक हार्दिक आणि हार्दिक अभिनंदन.
सुंदर गाडी पळाली, उजवीला पळाला साहिल प्रतिष्ठान धोरणी हेमंत सेठ फुले धोरणीकरांचा हरण्या आणि त्याच्या जोडीला डावीला पळाला हॉटेल निसर्ग गार्डन कात्रज पुणे सुभाष तात्या बागडे यांचा या ठिकाणी सप्त हिंद केसरी सुंदर पळाला. सुंदर गाडी सेमीसाठी पात्र गेली. दिलीप ड्रायव्हर शिरस्वस्तीकरांनी विजय बैलगाडी मालकाला दिलीप नानांचं हार्दिक अभिनंदन. गाडी सेमीसाठी पात्र.